पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. योग्य काय अयोग्य काय याचा विचार न करता अडाण्यासारखं वागणं म्हणजे स्वतःच्याच हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणं. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना, परीक्षे विणे बांधिले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे.
अविद्येमुळे खरं काय ते कळत नाही, म्हणजे शिक्षण नसणं ना?
हा, पण शिक्षणाचा अर्थ फक्त पुस्तकी ज्ञान असा होत नाही बरं का. विद हा मूळ संस्कृत शब्द आहे आणि त्याचा अर्थ आहे जाणणं, समजून घेणं. म्हणजेच अविद्या याचा अर्थ आहे माहिती नसणं किंवा अज्ञानी असणं.
तुम्ही मूळ शब्द सांगून त्याचा अर्थ सांगितला ना, हे खूप बरं झालं. म्हणून तर तुमच्या मनाच्या श्लोकाचे व्हिडिओ आम्ही नेहमी बघतो. तुम्ही काय करता, सोपी सोपी उदाहरणं देत त्याचा अर्थ समजवता आणि वेगळी माहिती सुद्धा देता.
अहो, मनाच्या श्लोकांच्या निमित्तानं सगळ्या अनोळखी मुलांशी, पालकांशी गप्पा मारायच्या आणि माझ्या मुलांवर जसे मी संस्कार केले तसेच संस्कार घराघरामध्ये रुजवण्याचा प्रयत्न करायचा, हाच त्या उपक्रमाचा उद्देश आहे.
हो, म्हणून तर आम्ही लंडनमधून या व्हिडिओमध्ये सहभागी झालो आहोत आणि अविद्या म्हणजे काय हे आज आम्ही तुमच्याकडून समजून घेणार आहोत.
अगं, अगदी सोपं उदाहरण घ्यायचं ना तर गणिताच्याच उदाहरणाचं उदाहरण घेऊया. म्हणजे गणित जर समजून घ्यायचं असेल तर आधी मुळात आकडे तर माहिती असायला हवे. बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार हेच माहिती नसेल तर
तर कसं शिकणार गणित?
अगं मुळात समजणारच नाही ना काही. आणि ज्याला आकडे सुद्धा माहिती नाही तो गणित म्हणजे काय असतं वगैरे जर शिकवायला लागला तर सगळं चुकीचंच असेल ना ते.
अर्थातच.
बऱ्याचदा काय होतं, कुणीतरी काहीतरी म्हणतं आणि आपण सुद्धा तो तसलाच आहे, ही असलीच आहे अशी मतं व्यक्त करतो. हल्लीच्या भाषेत सांगायचं तर ट्रोलिंग वगैरे चालतं, सारासार विचार न करता. तुला माहितीये रस्त्यावरती पाटी असते, थांबा, पहा आणि मग पुढे जा, म्हणजे अपघात टळेल. जगताना सुद्धा तोच नियम लागू करायला हवा. आधी परिस्थिती नीट समजून घेण्यासाठी थांबावं, सर्व बाजूंनी त्याच्याकडे नीट बघावं, सत्य काय ते जाणून घ्यावं आणि मग परिणामांचा विचार करून पुढे जावं आणि व्यक्त व्हावं, नाही का?
भ्रमे चुकले हित ते या कळेना.
भ्रम म्हणजे काय? जे नाही ते आहे असं वाटणं. जसं की अंधारामध्ये झाडाची पानं हलत असतात आणि काही काही जणांना भ्रम होतो, ते भूत आहे, भूत आहे, आणि मग ते धावत सुटतात, पळतात, पडतात, त्यांना लागतं. पण अंधारात होणारा हा भ्रम दूर करण्यासाठी काय करायला हवं? शक्य असेल तर दिवा लावायला हवा, बॅटरी दाखवायला हवी आणि भ्रम दूर करायला हवा. तसंच जगताना सुद्धा कोणीतरी काहीतरी सांगितले म्हणून आपल्या मनात भ्रम निर्माण झाला असेल किंवा गैरसमजूत निर्माण झाली असेल आणि आपण कोणावर टीका करत असू, मनामध्ये अढी ठेवत असू, तर ज्ञानाचा दिवा लावायला हवा. म्हणजेच काय, योग्य ती माहिती मिळवायला हवी आणि मग बोलायला हवं, व्यक्त व्हायला हवं. म्हणजे आपलं आणि समोरच्याचं नुकसान होणं टळेल, नाही का? पाप आणि पुण्य या ज्या कल्पना आहेत ना, त्याला सुद्धा योग्य ज्ञान मिळवून तपासून बघायला हवं.
आई वडील वृद्धाश्रमात आजारी आणि मुलगा गेलाय महाकुंभमेळ्यात स्नान करायला. किती विरोधाभास आहे हा. आई वडिलांच्या आजारपणात त्यांची सेवा करून पुण्य मिळेल की महाकुंभमेळ्यात जाऊन स्नान करून?
आपल्याला प्रत्येक सणाचा उद्देश खूप चांगला आहे. होळीच्या दिवसांमध्ये मोठी मोठी झाडं तोडून होळी जेव्हा पेटवली जाते तेव्हा खूप वाईट वाटतं. वाटतं होळी कशाची करायची? अज्ञानाची, अहंकाराची, मतभेदाची, वाईट विचारांची. पण हेच ज्यांना समजत नाही ते अविद्येचे बळी ठरलेले भ्रमिष्टच आहेत, नाही का?
परीक्षे विणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे.
खरे खोटेपणाची पारख न करता गाठीला नाणं बांधू नये असं का बरं म्हणतात रामदास स्वामी?
दृढ नाणं म्हणजे पक्की समजूत करून घेणं. सत्य जाणून न घेतल्यामुळे आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकतं.
स्वस्त मिळतंय, सेल लागलाय म्हणून खरेदीसाठी गर्दी करणारी अनेक लोक आपण आपल्या आजूबाजूला नेहमी पाहतो. मग एका धुण्यात रंग उडाला, कपडा आटला, कपडा विरला अशा तक्रारी करतात. केरळवरून खरा खरा रुद्राक्ष घेऊन आलो असं म्हणणाऱ्या माझ्या एका परिचितांचा भ्रमाचा भोपळा केव्हा फुटला? जेव्हा तो रुद्राक्ष तडकला.
अमुक एक पेय प्यायलं की पटकन दिशी उंची वाढते, तमुक तमुक क्रीम लावलं की चार दिवसात गोरेपणा येतो. अहो तुम्ही ही अंगठी घाला म्हणजे मग शनी, राहू, केतू याच्यापासून तात्काळ मुक्ती. ऑनलाईन पूजा घाला ना म्हणजे पैशांचा धोधो पाऊस. अशा अनेक जाहिराती बघतो ना आपण. अनेक जण त्याला बळी पडतात. विचारांचं सामर्थ्य हे अभ्यासातून येतं आणि तेच धाडसीपणानं समाजहिताचे आणि स्वतःच्याही प्रगतीचे निर्णय घेण्याचं सामर्थ्य आपल्याला देतं. खऱ्या खोट्याकडे दुर्लक्ष करून नाही, खऱ्या खोट्याचा शहानिशा करण्यातच खरं शहाणपण आहे आणि माणूस म्हणून घेणाऱ्यांनी बुद्धीचा वापर करणं अपेक्षितच आहे.
योग्य विचारांचा प्रसार करण्यासाठी तुम्ही जे काम सतत करतात ना, ते खरंच खूप उपयोगाचे आहे.
प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजवण्यासाठी प्रत्येकाशी तासन तास बोलायचं आणि पाच मिनिटाच्या व्हिडिओत त्याचा सारांश सांगायचा, ही काही साधी आणि सोपी गोष्ट नाही. म्हणून जे जे लोक आज हा व्हिडिओ बघत असतील त्यांना मी हे आवाहन करू इच्छिते, या श्लोकांच्या लिंक्स तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना नक्की पाठवा.
लंडनमध्ये सुद्धा आम्ही सर्वांना हेच तर सांगतोय.
वाईट गोष्टी आपोआप पसरतात, चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करावा लागतो. चॅनल सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन क्लिक केलं की व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या त्याचं नोटिफिकेशन मिळतं आणि सगळे व्हिडिओ कधी किती वेळा विनामूल्य बघता येतात हे तुम्हाला माहिती असेलच, ते सगळ्यांना जरूर सांगा म्हणजे सगळ्यांना त्याचा लाभ होईल. itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.